छान आहेत बाळराजे. <laughs>
राजे, एवढी धामधूम आपली, पण तरीही आलात. खूप समाधान वाटलं. आज बाळाची पाचवी.
बाळाच्या पाचवीला आम्ही आमची तलवार पुजायला देऊ.
तलवार आणि गुलामीही पूजू वर्षानुवर्षांची.
राणीसाहेब, आमचा पुत्र गुलाम नाही.
महाराज, गेली 300-400 वर्ष हा अखंड हिंदुस्थान पारतंत्र्यात आहे. आपण दुसरे काय करणार? मराठे नावाचे सरदार, जहागीरदार, स्वत्व विकलेले.
राणीसाहेब, आम्ही स्वत्व विकलेलं नाही. आम्ही जहागिरीसाठी म्यानातून तलवार उपसलेली आहे. हो, सुलतान आमचा धनी खरा, पण वेळ पडली तर आम्ही तख्त बदललंय. जहागिरीसाठी त्याच्यासमोर गुडघे नाही टेकलेत.
तरीही आमची एकच इच्छा आहे महाराज, अशा जहागिरीचे तुकडे स्वीकारण्यापेक्षा सुलतानाचे मुंडके छाटून तमाम मुलूक त्याच्या कचाट्यातून मोकळा करावा.
राणीसाहेब.
होय महाराज, मराठी मुलखाला गुलामगिरीच्या बेड्या तोडणारा एखादा क्षात्रतेजी वीर लाभो, हीच आस या मातीला आहे.
ही आस सुद्धा तुम्हालाच पूर्ण करायची राणीसाहेब.
काय? आम्ही?
होय, तुम्हीच. कारण आम्हाला तुमच्या विचारांवर, तुमच्या कर्तबगारीवर पूर्ण विश्वास आहे. यवनांच्या पाशातून मराठी रयतेला मुक्त करण्याची जिद्द, स्वप्न तुम्ही कधीही कमी होऊ दिली नाहीत राणीसाहेब. उलट ही जिद्द आता उत्तरोत्तर वाढत जाईल आणि या जिद्दीच्या ताकदीच्या जोरावर रयत, मराठी मुलूख स्वतंत्र झालेला आमच्या डोळ्यांना आम्ही पाहू. आम्ही पाहू जिजाऊ राणीसाहेब.
गुंडो पंत, दागिने अलंकार घ्यायचे विसरू नका शास्त्राप्रमाणे.
हो तर.
थांब पोरी.
हम्म, हम्म, हम्म.
सांभाळून ठेवा ते सौभाग्य अलंकार.
हो.
ओम बद मत बदाम बली भैया ओम.
हम्म.
लेकरांनो,
हा चला बसवा तिला चितेवर. चला चला. ओम बदा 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 बदा. ओम शांती शांती शांती.
धनी.
ये घे बाळ.
अधर्म अधर्म, अक्षम्य अपराध. शिवा शिवा शिवा. राणी साहेब, तुम्ही धर्मकार्यात विघ्न आणताय.
धर्मकार्य? जो धर्म मरायला सांगतो तो कसला धर्म? सती जाणे यात कसला धर्म? हा तर अधर्म. अरे चांडाळानो, लाज नाही वाटत अशा अंधश्रद्धेने एखाद्याच्या संसाराची राख रांगोळी करताना?
पण ही
का तिने आहुती द्यायची? एकतर या लेकमातेनं स्वराज्यासाठी कुंकू दिलं आणि आता तीही सती जाणार. तिच्या पोरांना मोठं कोण करणार? तिचा संसार उघड्यावर पडणार, त्याचं काय?
पण राणी साहेब, तिच्या नवऱ्याचा आत्मा तळमळत राहील त्याचे काय?
हो.
कुणी सांगितलं तुम्हास? आमच्या आईसाहेब म्हाळसा राणी जेव्हा सती गेल्या नाहीत तेव्हा आम्हाला आमच्या पिताश्रींचा लखोजी राजांचा तळमळणारा आत्मा दिसला नाही. आमच्या सासूबाई दीपाराणी साहेब या सुद्धा सती गेल्या नाहीत, पण आम्हाला आमच्या सासरेबुवांचा मालोजी राजांचा तळमळणारा आत्मा दिसला नाही कधी.
पण आत्मा पुण्यवंताच दिसतो.
तुझं दिसतो
मग तर
म्हणजे तू पुण्यवंत आहेस. तुझ्यासारख्या पुण्यवंताची समिधा जर या चितेवर पडली तर हा आत्मा तृप्त होईल. येसाजी, बाजी, उचला याला आणि चितेवर ठेवा आणि द्या अग्नी.
जी जी, सोडा सोडा, चुकलो चुकलो आम्ही.
चुकलो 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 राणी साहेब, क्षमा करा.
थांबा, सोडा त्यांना आणि लक्षात ठेवा, यापुढं स्वराज्यातील एकही लेक आणि अशी पोर जर सती गेली तर खबरदार. असल्या अंधश्रद्धांना आणि रूढींना आम्ही मुठमाती दिली आहे. पोरी, उतर खाली.
उतर सावकाश.
ये पोरी,
आऊसाहेब, आऊसाहेब, एका आईचं काळीज तुम्ही ओळखलं. माझी दोन्ही पोरं पोरकी झाली असती आऊसाहेब.
आजपासून अश्रू ढाळायचे नाहीत, वाकायचं नाही, झुकायचं नाही. कोणी निराधार म्हणून वाकड्या नजरेनं पाहिलं तर घे ही तलवार. स्वतःचं रक्षण स्वतः कर. आणि माझा शिवबा तुझ्या पाठीशी भावासारखा उभा आहे.
आऊसाहेब.
पोरी, रडण्याचं कारण नाही, कारण तुझा नवरा स्वराज्यासाठी कामी आला आहे. पोरी, तुझं पोरकेपण संपलंय. आजपासून तू तुझं माहेर राजगड सांगायचंस.
रयतेच्या रक्षणाला दिली हाती
चला रे.
जिजाऊंचा.
तलवार.
दार उघडा की.
कोण आहे रे?
विठ्ठल विठ्ठल
काय काम आहे?
विठ्ठल विठ्ठल, आऊसाहेबांना सांगाव द्यायचा आहे. आऊसाहेब आऊसाहेब आऊसाहेब, घात झाला घात.
काय झालं?
पुंड पाळेकरांना तुमचं इथलं येणं मान्य नाही. आज रात्री खेडबाऱ्यावर हल्ला करणार आहे ती.
खबर पक्की आहे?
वय आऊसाहेब, पुंड संख्येनं जास्त असून हत्यारबंद आहे ती. वय आऊसाहेब.
राणी साहेब, मिळतील ती माणसं जमवू आणि पुंडाव मोडून काढू.
ठीक, पण जमवणाऱ्या लोकात पहिला आमचा समावेश करावा.
आपण?
लखोजी राजे जाधवांच्या कन्या आहोत आम्ही. बाजी काका, आमच्या पाचवीलाच तलवार पूजली आहे.